पुन्हा एकदा दादर चौपाटी संदर्भातली बातमी काही वेळापूर्वी आली होती, त्याची अपडेट घेणार आहोत. वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, या संदर्भातली काय अपडेट आहे?
जी आता ताजी अपडेट मिळतीये अश्विन, यामध्ये दोघा जणांची जी आहे एका दोन मुलं जे आहेत ते मिळाले आहेत, त्यामध्ये एकाच एकावर उपचार सुरू आहे तर एकाला जे आहे ते डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे.
हो, बर
भाभा हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे कळतंय.
बर
तर तिसऱ्याचा जो आहे तिसऱ्याचा जो आहे तो शोध सुरू आहे अश्विन. आणि हे तिघही जण जे आहेत ते धारावीच्या बीएमसी शाळेत शिकत होते.
बर हा बर
सुट्टी दरम्यान ते ते दादरच्या चौपाटीवर आले होते आणि त्या दरम्यान ही घटना घडल्याचं कळतंय.
हम्म वेदांत, या सगळ्या संदर्भातली ताजी स्थिती जाणून घेतच राहू. जसं तू सांगतोयस की दुसऱ्यावर उपचार सुरू आहेत, मात्र त्याची प्रकृती कशी आहे काही कळलंय दुसऱ्याची?
नाही, अद्याप तर काही कळलेलं नाही. त्याच्यावर जेव्हा डिझास्टरला विचारलं तेव्हा त्यांचं असं मत होतं की त्याच्यावर प्राथमिक उपचार जे आहेत ते सुरू आहेत.
बर हम्म
सध्या त्याची प्रकृतीबद्दल अद्याप कळालेलं नाही अश्विन.
वेदांत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा आताची अपडेट येते, तीन मुलं बुडालेली आहेत, एकाचा मृतदेह सापडलेला आहे, एकावर उपचार सुरू आहेत आणि एकाचा शोध अजूनही सुरू आहे.